नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपण कोणताच व्हिडिओ टाकलेला नाही आणि आज तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की आजच्या 17 सप्टेंबर आज दिनांक आणि या 17 सप्टेंबरच्या दिवशी आपल्या शेतामध्ये काय काय पिके आणि आजची स्थिती कशी आहे शेतामधली ते तुम्हाला मी दाखवणार आहे. पाहू शकता. आणि वेळ झाली आहे 5 वाजेची, सूर्य मावळतीची वेळ आहे आणि तुम्ही पाहू शकता तरी आपलं सोलर पाणी फेकत आहे. 5 वाजले तरी सोलर चालू आहे आणि आत्ताच आपण शेपू पालकला पाणी लावलेलं आहे. हा आपला किरकोळ भाजीपाला, यामध्ये शेपू पालक. आता तुम्हाला दाखवतो ही. आणि हे दोन बारे उपटावून गेले आपले. हे आंबाड्याची भाजी. आणि या जागेवर आपण कांद्याची पात लावलेली होती. जे खराब झालेले कांदे कापून लावलेले होते ते कांद्याची पात कापली गेली आपली, विकली गेली. त्याचबरोबर आपण ही काकडी लावलेली होती, पण पावसामुळे पहा कशी स्थिती झाली आहे. आता 4-5 दिवसापासून पाऊस नाही आहे म्हणून बरं आहे. दोन काकडीचे बेड लावलेले होते आणि गिलक्याचे दोन. काकडी तरी थोडीफार आलेली, पण गिलकं पाहू शकता डायरेक्ट फेल गेलेलं आहे. ही गिलकं फेल गेलेलं, दोन गिलक्याचे बेड आहेत फेल. त्याचबरोबर इकडे आपण कारलं लावलेलं होतं, कारल्याची वाढ एवढी झाली नाही आणि तर आतापर्यंत पूर्ण बेड कव्हर केला असता कारल्याने. आणि तुम्हाला मित्रांनो सांगतो, हा बाग आहे आपला बिगर काट्याचा निंबूचा. काही शेतकरी म्हणतात काट्याचा आणि बिगर काट्याचा निंबू खास येत नाही, काही नाही, पण एवढं आहे बा, थोडा करपल्यासारखा वाटतो, खरडा पडल्यासारखा वाटतो, पण पावडर मारला क्लिअर होईल. पण मग बहार असा आहे त्याला, दुसऱ्या वर्षालाच तुम्ही पाहू शकता किती बहार आलेला आहे. आणि याला एक बी काटा नाही बघा या निंबूला. हा बिगर काट्याचा निंबू आहे आणि निंबूही मस्त असतो. थोडा पावडर न मारल्यामुळे खरडा आहे, पण मग झाडाला बहार म्हणजे बहार आहेत. तुम्ही पाहू शकता, झाडालाही पाहू शकता. थोडं वेगळं करून पाहिलं, 20 गुंठे लावलेला आहे आपण हा बाग.
आणि आपल्याला या जागेवर मित्रांनो पाहू शकता, या जागेवर आपल्याला कांदा लावण्याची म्हणजे रोप टाकण्याची तयारी करायची. आणि त्याचबरोबर आपला रोपाबरोबर किरकोळ भाजीपाला चालेल. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच कशा पद्धतीने आपण शेपू, पालक, कांद्याची पात आणि जास्त करून मेथी विकतो. आणि हा पूर्ण लॉट मेथीचा राहील. सरासरी सीजनरी आपण 40 ते 50 किलो मेथीचं बी वापरतो आणि एवढं सेल केलं जातं. पण एवढंच आहे की आम्ही स्थानिक बाजारात सेल करतो. बाजारामध्ये, मार्केटला काही पाठवत नाही का मार्केटला भाव भेटत नाही त्याच्यामुळे. आणि आमची आई हात विक्रीने सेल करते माल मेथीचा. हा तुम्हाला हा दिसत असेल, आपल्या जवळ फक्त 2 एकर शेत आहे. 2 एकरमध्ये आपल्याजवळ 1 एकर काटेरी निंबू आहे, त्याचबरोबर अर्धा एकर बिगर काट्याचा आहे हा. आणि तिकडे पाहू शकता थोडा हा 8-10 वर्षाचा बाग आहे इकडे. हा इकडचा कोपरा हलका आहे, पण मग इकडचा आहे. पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये दिसेल तुम्हाला हे 8-10 वर्षाचं झाड आहे. आणि त्याचबरोबर ही 2 वर्षाचं. आणि आपण 20 गुंठ्यामध्ये खाली परत साई सरबती हा निंबू लावलेला आहे, तोही मस्त आहे. आणि ह्या आमच्या आईची देण सीताफळ. मागच्या बाजारामध्ये आम्ही 1.5 कॅरेट सीताफळ काढलं होतं. आता कालच त्याची छाटणी केली. आपल्याला 1-2 कॅरेट वानोळा आल्याचं बियाणं भेटलं होतं, ते आपण इथं लावून दिले. हे आलं आहे आणि आपल्या चुलत भावाकडून आपल्याला बियाणं भेटलं, त्याच्यामुळे आपण होती जागा म्हणून दिलं लावून. साई सरबती निंबू आहे हा, तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त निंबू आहे साई सरबती. आणि हे आपलं 20 गुंठ्यामध्ये लावलेलं आहे आपण हा. म्हणजे तिन्ही प्रकारचे निंबू लावून ठेवले आपण. आणि नारळ याला आता नवीन निघताय. इथं मोसंबीचं झाड आहे, इथं केळीचं, त्याचबरोबर पपईचा बाग आहे, केळी आहे आपल्याजवळ. फक्त आमच्या शेतामध्ये आंबेच जगत नाही, पेरू तर खावत नाही आमच्यावर, इतके पेरू राहतात. हा चिक्कूचं झाड आहे. चिक्कू आतापर्यंत आम्ही 1-2 किलो चिक्कू खाल्ले.
पपया तर हर एक बाजारात प्रत्येक सोमवारी आम्ही पपया विकतो आमची आई. गवती चहा लावलेला आहे, पुदिन्याचा पाला आहे तिकडे. तुम्हाला केळीचे घड दाखवतो. असे 4-5 ठिकाणी केळी लावल्यामुळे घरासाठी आणि विक्रीसाठी घेऊन जातात केळी. क्षेत्र कमी पडतं म्हणून, पण मग आमची आई आहे, झाडं लावायला कमी करत नाही. तुम्हाला तर बारीक दिसत असेल पहा, आमच्या आईची किमया, कोक्याची भाजी इथे लावली, आईने टाकून दिलेली, म्हणजे ती पण येईल आणि हे पण येईल. काकडी चालू होऊन गेलेली. इथे मेथीचा प्लॅन आहे. हे आमचं छोटं ट्रॅक्टर, पण आहे मोठंच कमालीचं. ही मिरची आता निंदायची बाकी फक्त. आणि ही आंबाड्याची भाजी प्रत्येक बाजारात आमच्याजवळ राहते विकायला. तुम्हाला वाटत असेल गवत भरपूर आहे, पण आमच्या गाईसाठी बरं राहतं, थोडं थोडं काढतो आम्ही. आणि पावसाने आता सवड दिली म्हणून काढण्यात जमतं आहे, नाही तर इतके दिवस हे पूर्ण शेत गवताने भरलेलं होतं. आज हा पाटा काढला गेला आहे गवताचा. हे कारला अजून चालू होऊन जाईल, कुठं कुठं दिसायला लागलं आता. आणि घरापुरता तोर, तोरीवरचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल गवत काढताना. आम्ही शेतकरी म्हणून काढणार शेतीचेच व्हिडिओ. या वर्षापासून मस्त आपल्याला हा निंबू चालू होऊन गेलेला आहे. तरी आज आम्ही तिकडून 5 ते 6 कॅरेट निंबू काढलेला आहे. तुम्हाला दाखवला असता व्हिडिओमध्ये धुताना, पण धुतले गेले निंबू, त्याच्यामुळे तुम्हाला आता डायरेक्ट कॅरेट भरलेले निंबू दाखवल थोड्या वेळात.
आंतरपीक आहे आमचं निंबूमधलं आणि ओरिजिनल गावरान पपई आहे, कारण की आम्ही काही नर्सरीच आणत नाही हायब्रिड, त्याच्यामुळे घरीच आमची आई रोप तयार करते आणि तुम्हाला गावरान पपई आमच्या बाजारात खायला भेटू शकता. कावडीचा बाजार तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दिसलाच असेल. पपईचं रोप असं भरपूर रोप टाकलं होतं, पण मग राऊंडअप मारल्यामुळे मरून जाते. शेवगा बी आहे. आणि विशेष म्हणजे आताच काल तिकडे कटाई केली त्या शेडमागच्या झाडांची, कारण की 2 कॅरेट सीताफळं तोडल्यानंतर जागा मोकळी करून घेतली. आता वेळ झाली आता, त्याच्यामुळे आता आपल्याला शेडमध्ये लावावं लागेल आहे आपलं छोटंसं ट्रॅक्टर. त्याला सुरुवातीला फक्त चालू करावं लागतं, बटन चालू, शॉक देऊन घ्यावा लागतो आणि ही दोरी. थोडं ॲक्सिलेटर, थोडं ॲक्सिलेटर दिलं बंद पडत नाही. न्यायचं आपल्याला शेडमध्ये. शेडमध्ये लावू आपण आपला ट्रॅक्टर. घरापुरता कढीपत्ता विकू वाटला तर विकतात, म्हणजे कढीपत्त्याचं झाडसुद्धा आहे आपल्या शेतामध्ये. आणि हे आपली काकडी आईने आज तोडलेली 3-4 किलो बहिणींना वानोळा देण्यासाठी. फुलांची झाडं आणि आवळ्याचं झाड पण आहे. हे पाहू शकता, पहिले या वर्षीच पहिल्यांदा आवळे लागले त्याला.
मोगरा, चमेली, जास्वंदी, भरपूर फुलं आहेत आपल्या शेतामध्ये. आपला केतू, तोडलीचा वेल. तुम्हाला म्हटलं होतं ना, आज निंबू तोडलेले. हे एक कॅरेट हिरवा, तो तिकडं हलका पिवळा मिक्स, डागायला आणि पिवळा मिक्स आहे. आणि हे असे तीन कॅरेट इकडे भरलेले आहेत. आणि हे निंबू तोडण्याला मदत केली आमच्या भाच्यांनी. आज पाहुणे आले आपल्या घरी भाचे आणि त्यांना सांगितलं तोडू लागा. आता तुम्ही म्हणाल, एका कोंबडीमागे एवढे कसं काय पिल्ले? हे 70 पिल्ले आहेत. एकाच कोंबडीमागे 70 पिल्ले आहे आपल्या. आणि रात्री आपण या रूममध्ये त्यांना कोंडतो छोटंसं. थोड्या वेळात कोंडून देईल मी. पुढे पहा, थोडंफार कांदा आहे आपल्याजवळ. ते खालचं कांद्याची पातसाठी आणि घरी विकायला ते. ही गाय वासरी छोटीशी. टाईम झालाय दुधाचा, 5:30 वाजत आले. चार गाई होत्या आपल्याकडे, पण नको जास्त पसारा नको म्हणून एकच घरापुरती ठेवली. तर ती 6 लिटर दूध देते आणि नशिबाने वासरीच झाली. ही वासरी राहू देऊ म्हटलं घरासाठी. पुढे संध्याकाळ त्यांचा चारा, इकडे शेणाची जागा. हे आमचं असं शेड आणि डेली आमचं रुटीन. आणि या भागामध्ये आमच्या कोंबड्या आहेत. तिकडून दरवाजा आहे, पण आता तुम्हाला इकडून वरतून दाखवतो. हा बॅक साईडने दाखवतोय तुम्हाला मी. तिकडचा दरवाजा आहे तो आणि खाद्याची टाकी, त्यांना बसायला जागा. राखणदार केतू. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.